माझी मागणी एवढीच आहे की समजा माझ्यावर जे आरोप लागले तर आणि धरांगे पाटील जे समजा बोलते माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्या दोघांच्या सीबीआय असेल नार्कोटेस्ट असेल एसआयटी असेल ईडी असेल ह्या साऱ्या चौकशा लावण्यात याव्यात ह्याच्या जर मायावर जर काय गुन्हा सिद्ध झाला तर मी ती शिक्षा भोगायला तयार होईल आणि जर नाही गुन्हा सिद्ध झाला तर मग ह्याचे परिणाम त्यांना भोगावं लागतील माझ्यावर त्यांनी सुपारीचा आरोप केला मी त्याच्यामुळे आहे का हर एक एस आय टी चौकशी असो नार्को टेस्ट असो हर प्रत्येक मी सामोरं जायला तयारी आहे माझी आणि त्यांच्याकडे दुसरी गोष्ट म्हणजे दादा गरुडने जे रेकॉर्डिंग दिलं होतं त्यासुद्धा व्हायरल करा मला त्याच्यात तुमच्याकडे कुठं तुमच्या सुपारीचा विषय त्यांच्याच पुराव्याविषयी विषय दादा गरुड मला बोलत होता आणि मला ते करायचं बी नव्हतं मी दादा गरुडला म्हणत होतो ते रेकॉर्डिंग माझ्याकडे मी तुला पैसे देतो धनंजय मुंडे सांग माझा माझा कुठं या आरमध्ये कुठं संबंध नाही आला काय नाही आणि माझ्यावर जे आरोप लागले ते सिद्ध होते नाच हे एस आय टी चौकशी आणि नार्को टेस्टमध्ये जामीन दिलाय काहीच आढळून द्यायचं का तुम्हाला ते चार्जशीट बघा त्याच्यात जर काय आणि दुसरी गोष्ट ह्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे दादा गरुड ह्यांना जाऊन भेटलं धनंजय मुंडे साहेबाला तिथून कॉल करतो दादा गरुड म्हणजे ठरून कार्यक्रम आहे का हो आणि माझा जर कुठं सीडीआर मध्ये कुठं फोन मध्ये धनंजय मुंडे सोबत जर माझं जर काय असेल तर काढा ना ते विनाकारण मला तीन महिने आतमध्ये टाकलं मी आतापर्यंत मी समाजसाठी काय नाही केलं माझं नाव कसं बदनाम करायचं मी ह्यांच्यासाठी काय नाही केलं आजपर्यंत दोन हजार मी मुंबईला माझ्या गावातून बैलगाडी वडील नेलेली माझ्या पायात चप्पल सुद्धा नव्हती बैल नव्हती स्वतः म्या समाजसाठी वडीत नेलेली तुमच्यावर अशी गंभीर आरोप करण्याचं कारण काय तुम्ही साथीदार आहात इतक्या वर्षात प्रोपर्टीच्या पासून तुम्ही सोबत आहात तुमच्यावर आता का आरोप केली असेल असं वाटायला मग ते एसआय चौकशी मध्ये नार्को टेस्ट मध्येच कळल ना माझ्यावर कशामुळे आरोप केलेत हा मला तेच हवंय माझी मागणी एसआयटी नार्को टेस्ट ईडी सीबीआय सरिया त्यांची आणि माझी व्हायला पाहिजे हो ह्याच्यात कुणी कुणाकून काय गबाळ घेतलंय मी जर काय घेतलं असलं तर मी ती शिक्षा भोगायला तयार आहे ना तिथे तर झाकणार नाही ना काही मी जर कुणाचे दोन पाच रुपये घेतले असले तर मी सिद्ध होईन त्याच्यात घेतले असले तर ते सिद्ध होते ना घेतले त्या शिष्टमंडळा मधले निघल ना एक, ते को। को ते एक ना एक चौकशीत चौक चौकशी काय घेतलंय काय नाहीसाठी हे प्रकरण झाकण्यासाठी मला काय माहीत झालं तर त्याच्यामुळे मला गुंतलं आणि त्या सिद्ध झालं ह्याच्यात गुतून माझं येणार बदनाम केलं माझं सारी चव्हाट्यावर इज्जत आणली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये समाजासाठी एवढं हे करून जेव्हा ह्यांच्यावर टाइम आला तर सारे फुटले होते मी ह्यांच्या बाजूने बैठ दिली मला नव्हते का पैसे भेटत त्या टायमाला आणि पन्नास लाखात मी सुपारी घेईन दोन कोटी हो ना, तो ना मा, मा, ते पोरगा म्हणतो ना मला दीड झाले तुम्हाला पन्नास काहीतरी असं बोलला ना हो ते पण मला त्याच्याकडूनच रेकॉर्डिंग घ्यायच्या होत्या विरोधातल्या रेकॉर्डिंग होत्या अनेक बी आहेत त्यांच्याकडे दादा गरुडने रेकॉर्डिंग दिलेल्या त्यांना मला करा व्हायरल त्याच्यामध्ये जर कुठं असेल सुपारीच होतं चौकशी होणारच एसआयटी काय असेल ते तुम्हाला का गुंतवलं असं वाटायला माझ्या मनात सांग का त्यांना ला वाटलं ह्याला सर आपलं काय माहीत झालं असेल आपण काय केलंय काय नाही त्या हिशोबाने मला आणि माझी तर समोर जायला हा ना, कौन्छे कौन्छे को ना मी कोणती चौकशी असून मी जातो ना सामोरे मी काही केलंच नाही तर मी माझ्यावर धब्बा लावून कसं देऊ एवढा समाजाचा डाग आंदोलनात काय झालं यासाठी एसआयटी चौकशीतच निघेल काय झालं काय नाही मी आता इथं काय सांगू शकतो हा माझ्या करा ना त्यांची माझी तर झालीच पाहिजे ना हा मग त्या आंदोलनात काढायला पाहिजे ना हा साईड जेवढे त्या सिस्टम मंडळात आहेत कुणाच कुठे काय कुणी कुठं काय केलंय ते सारं निघणारच ना तुम्हाला माहित होत मला माहिती मी बरोबर योग्य वेळेला बोलतो काय एस पी साहेब म्हणले एनसी केस आहे म्हणले ह्याच्यात काहीच नाही तुम्हाला एवढे दिवस कस काय लागले पण आमचे वकील सुद्धा मॅनेज केले आमचे वकील मॅनेज केले आमची जामीन नाही होऊन दिले कोर्ट सुद्धा म्हणलं ह्या केस मध्ये काय ढेकड नाही ह्या केस मध्ये कोणी मॅनेज केले आता तुम्हीच ओळखून घ्या कोणी मॅनेज केलेत मी कशाला कोणाचं नाव घेऊ म्हणजे त्यांचे प्रतिनिधी आंबड आले होते तुम्ही त्यांची आरशीट तुम्हाला मी चार शीट देतो त्या चार शीट मध्ये बघा तीन महिने ते राहू शकतो ते माणूस त्या केसमध्ये आणि आता मी बी आब्रायचा दावा टाकणार आहे ना ते केस ने केस मी चालू करणार आणि केस सुटल्याच्या नंतर दावा टाकणार ह्यांच्यावर ना सरावर टाकणार जे जे होते ते तिथं माफी नामाज काय घेतात आमचे ते दादा हसत हसत गुरुडा सांगतो असं झालं तसं झालं ठरून तिथूनच धनंजय मुंडेला दादा गुरुड कॉल करतो दादा गुरुड ते आता टी मध्ये सरा निघाने कोणाचा माणूस आहे काय हा मग ते मला धमकून माफीनामा हे घ्यायला ठरून असतं थे हे ठरून केलेलं आहे मी चौकशी पंचबी चौकशीला पंचायबी टेस्टला मी तयार आहे ना मी जर गुन्हा केला असला तर मी कशाला मागणी करेन कोपर्डीचं काय काय झालं कोपर्डी मध्ये मी शिक्षा काढली पाट पाठलाने नाही काढली मी शिक्षा काढली वीस महिने जेलला होतो पाच वर्षाची शिक्षा लागलेली मला जामीन सुद्धा नाही झाला हेनीच सांगितलं कोर्टामध्ये मारा असं ते सुद्धा प्रूफ आहे हे काय म्हणले तुम्ही जर पोरा होऊन नारायणगडाचा कार्यक्रम कॅन्सल होईल तुम्ही जर नाही मारलं तर मी पासे घे हे म्हणले होते का नाही ते बी नार्को मध्ये येईल आणि एसआयटी मध्ये ते सुद्धा येईल मी सुदैवाट काढणार मी आज दोन दिवसांनी बोलतो तुम्हाला पाटला बरोबरच गेला काय झालं पाटील कुठे जेलला होते मी जेलला होतो पण गेले तर सोबत त्यांनीच निलतं तुम्हाला का नाही त्यांनीच नाही चालतं ना दुसरा कोण येणार आम्ही त्या नुकसानीचा दावा टाकणार आहे मला 14 आचर केले त्यांच्यावर सारेवर मग ते जन जनने तक्रार दिला त्यांच्यावर आबुरुन नुकसानीचा दावा टाकणार म्हणजे योग्य वेळी तुम्ही सर्व पुरावे आता देणार आहे आ काय अंक म्हणजे पुढे काय सांगणार म्हणजे तुम्ही आता म्हणते की मी दोन दिवसांना तिथं बोलणार आहे दोन दिवसाची नारकोची मुदत दिली दोन दिवसाची त्याने काय केलं मी जर, जर गुन्हा केला ना मी सामोर ना नारको टेस्टला जातो जेवढ्या चौकशी असतात तेवढ्याला जातो त्याने सामोर जावं जर मी त्यांची सुपर घेतली असली तर इला कारण कुणाची कशाला नाव बदनाम करतात ठीक आहे <laughs>